नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
ती हवान काळूबाईला येणं किती काळूबाईची.
नाही, लिंब नारळ घेऊन हाती.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला येणं किती. लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला येणं किती. गार डोंगराची हवान काळूबाईचं काळवा निवा. काळूबाईचा काळवा निवान काळूबाईचा निवाद. माझ्या येलूच निवाद गबाई, माझ्या येलूच निवाद. आय ग काळूबाई तुझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव, मला नवसाला पाव.
आलं त्यानं तिच्या धावण्याला धावत काळूबाई नवसाला पाहू म्हण.
हा, काळूबाई धावण्याला धाव, माझ्या नवसाला पाव.
हा, तिला आता कुठं नाही.